नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon आणि एक महत्त्वाची सूचना कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. lasalgaon बाजार समितीमध्ये घडला धक्कादायक प्रकार. या ठिकाणी शेतकऱ्यांची लूट कशा प्रकारची झाली, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्ताला बेल आयकॉन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. करू शकता बाजार समितीचे बाजारभाव बघण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना बघा. पुकारा करणाऱ्याकडून शेतकऱ्यांची लूट कशा प्रकारची झाली, काय आहे, तर संब-, त्या संबंधित सविस्तर लाईव्ह अपडेट बघा. lasalgaon बाजार समितीत प्रकार. lasalgaon बाजार समितीचे कांदा विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांना क्विंटल मागे शंभर ते दोनशे रुपये अधिकची बोली लावण्याचा पुकारा करणाऱ्या इसमाकडून दोनशे ते पाचशे रुपये बळ बळजबरी वसूल केले जात आहे. सदर प्रकार बाजार समितीच्या निदर्शनास आणून दिला असून काय कारवाई करणार याबाबत उत्सुकता दिसून येते आहे. याबाबत अधिक वृत्त असे की lasalgaon बाजार समिती कांदा विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्याकडून क्विंटल मागे शंभर ते दोनशे रुपये अधिकची बोली लावण्यासाठी पुकारा करणाऱ्या इसमाकडून दोनशे ते पाचशे रुपयाचा बळजबरी वसूल करण्यात येतात, अशी माहिती दैनिक गावकरीकडे प्राप्त होताच बाजार समितीचे सभापती यांना संपर्क साधून विचारले असता मी एका कार्यक्रमात असून नंतर बोलतो असे सचिव नरेंद्र वाढवणे यांना संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की याबाबत अधिक माहिती घेतली जाईल. असा प्रकार खपवून घेतला जाणार नाही. शेतकरी कधीकधी घाईगडबडीत बाजार समितीत कांदा विक्रीसाठी घेऊन येत असतो व खिशात कदाचित पैसे नसतात, पैसे पण नसतात. लिलाव झाल्याचे ट्रॉलीचे पडलेले फालके लावून खाली पडलेले कांदे भरेपर्यंत पुकारा करणारा इसम दोनशे पाचशे रुपये हक्काने घेण्याचा हजर राहतो, हक्का हक्काने घेण्यासाठी हजर असतो. पैसे दिले नाही तर बोहनी आहे म्हणून अंगाला ल लगट करत खिशात पण हात टाकला जातो. हा प्रकार अतिशय गंभीर असून बाजार समितीचे संचालक मंडळ काय कारवाई करणार याबाबत शेतकरी वर्ग नजर ठेवून आहेत. त्यानंतर महत्त्वाची अपडेट कांदा बाजारभाव. कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस शनिवार रोजचे बाजारभाव सातशे अडुसष्ट नगाची आवक झालेली आहे नगामधून. तर कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये लाल कांद्यासाठी जर बघितले तेरा हजार पंच्याहत्तर क्विंटलची आवक आहे. आवकेत प्रचंड अशी वाढ आहे. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर लाल कांदा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त बाराशे आणि सरासरी अकराशे रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी निघाले आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर व्हिडिओ माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट तोपर्यंत जे महाराष्ट्र शिवाय धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून.